तुम्ही कधी असा विचार केला आहे का की समोरची व्यक्ती गेली नाहीये तरी तुमचं मन रोज का तुटतंय? तो अजूनही आहे, मेसेज येतो, कॉल होतो, पण मनाला शांतता नाही. आज मी तुम्हाला प्रेमाची गोष्ट सांगणार नाही. आज मी सांगणार आहे नात्यात सगळ्यात जास्त दुखणं कशामुळे होतं, आणि उत्तर आहे प्रेमामुळे नाही, तर अटॅचमेंटमुळे. हा व्हिडिओ प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे जिचं नातं आहे पण मन शांत नाही. अटॅचमेंट म्हणजे काय? अटॅचमेंट म्हणजे प्रेम नाही. अटॅचमेंट म्हणजे भीती. तो गेला तर, ती बदलली तर, मला सोडून गेली तर मी काय करणार? अटॅचमेंटमध्ये तुम्ही व्यक्तीवर नाही, त्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या भावनांवर अवलंबून होतं. गुड मॉर्निंग आला तर दिवस चांगला, सीन झाला नाही तर दिवस खराब. हे प्रेम नाही, हे Emotional Dependency आहे. एक्झाम्पल, एका मुलीला विचारलं, तो इतका वाईट वागतो तरी का थांबतेस? ती म्हणाली, तो गेला तर माझ्याकडे कोणीच उरणार नाही. हे प्रेम नव्हतं, हे अटॅचमेंट होतं. आता आपण पाहू लव म्हणजे काय. प्रेम म्हणजे पकडून ठेवणं नाही, प्रेम म्हणजे मोकळं सोडणं. प्रेमात प्रश्न असतात पण संशय नसतो. प्रेमात डिस्टन्स असू शकतो पण भीती नसते. प्रेमात सायलेन्स असतो पण इन्सिक्युरिटी नसते. प्रेमात तुम्ही म्हणता, तू माझ्या आयुष्यात आहेस हे माझं सौभाग्य आहे, पण माझं आयुष्य फक्त तुझ्यावर नाही. आणि इथेच फरक पडतो. प्रेम तुम्हाला मोठं करतं, अटॅचमेंट तुम्हाला लहान करतं. आता आपण पाहू अटॅचमेंट व लव्ह मधील डिफरन्स. अटॅचमेंट या लक्षणावर ओळखायचं: control, over thinking, jealousy, fear of loss, constant validation. तर प्रेम हे कसं ओळखायचं? Trust, respect, space, emotional safety, growth. एक किस्सा सांगते. राहुल रोज निशाला विचारायचा, कुठे आहेस, कोणासोबत आहेस, ऑनलाईन असून रिप्लाय का नाही? त्याला वाटायचं मी काळजी घेतोय, पण निशाला वाटायचं मी श्वासही परवानगीने घेते. कंट्रोलला लोक प्रेम समजतात, पण कंट्रोल म्हणजे अटॅचमेंट. नात्यात दुखणं का वाढतं? दुखणं तेव्हा वाढतं जेव्हा अपेक्षा जास्त असतात, संवाद कमी होतो, स्वतःचं अस्तित्व हरवतं. मी नसल्याशिवाय तू काहीच नाहीस ही भावना येते. अटॅचमेंटमध्ये तुम्ही म्हणता माझ्यामुळे तो आहे. प्रेमात तुम्ही म्हणता तो आहे म्हणून माझं आयुष्य सुंदर आहे. रियालिटी लाईन ही आहे की जिथे स्वतःची किंमत कमी होते तिथे प्रेम राहत नाही. अटॅचमेंट कमी करायचं असेल तर स्वतःचं आयुष्य तयार करा, स्वतःवर प्रेम करायला शिका. मी अपूर्ण आहे हा गैरसमज सोडा. समोरची व्यक्ती तुमचा भाग आहे, संपूर्ण नाही. लक्षात ठेवा, जो स्वतःला सांभाळू शकतो तोच दुसऱ्याला प्रेम देऊ शकतो. आज जर तुम्ही दुःखात असाल तर स्वतःला दोष देऊ नका. कदाचित तुम्ही प्रेम केलं पण समोरच्या व्यक्तीला तुमचं अटॅचमेंट हवं होतं. आणि शेवटी एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी त्याच्यावर प्रेम करते की स्वतःच्या भीतीवर? हा व्हिडिओ जर मनाला लागला असेल तर कमेंट करा लव, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अटॅचमेंट कसं सोडायचं कोणालाही गमवल्याशिवाय. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, कारण शांत मन हेच खरं प्रेम आहे.